अरे वाकड्या, ह्याच्यात पोट आवाज येतोय. अरे पेंड्या, तुझ्या पोटातलं पेपट पाठी येऊन अडकलं.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव आदित्य कानसे, स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सध्या आहे गावी आणि आज आहे सव्वीस तारीख. सव्वीस तारखेला झोलाई देवीच्या इथे भारुडाचा कार्यक्रम आहे. दरवेळेस पंधरा ऑगस्टला आणि सव्वीस जानेवारीला काही ना काहीतरी कार्यक्रम आपल्या देवळाशी असतात, त्यामुळे खूप बरं वाटतं, कारण त्यानिमित्ताने देवीचं दर्शनसुद्धा घेता येतं. भारूड म्हणायला गेलं तर एक नमनासारखाच एक प्रकार कसा वगैरे असतो, तर ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवतो आणि देवीचं दर्शन वगैरे करूया. चला मित्रांनो, जास्तीत जास्त वेळ नाही घेता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, मंदिराच्या इथे आपण पोचलेलो आहोत आणि मंदिराची झगमग पाहून, लाईटिंग वगैरे पाहून मन अगदी खूप प्रसन्न झालं. या साईडला प्रेक्षक वर्ग सगळा जमा झालेला आहे. हळूहळू माणसं येत आहेत आणि थोड्याच वेळात नाटकाला सुरुवात होईल. सो आधी देवीचं दर्शन वगैरे करून घेऊया. या साईडला पूजासुद्धा मांडलेली आहे. इकडं छानशी अशी रांगोळी काढली आणि समोर आईची भव्य अशी मस्त सुंदर अशी मूर्ती. सो पाहून खूप मन प्रसन्न झालं. मंदिराच्या गाभाऱ्यात गेल्यावर खूप भारी वाटलं, कारण बऱ्याच दिवसानंतरला मी गावाला आलेलो, त्यानिमित्ताने आईचं दर्शन तरी झालं. सो या साईडला तुम्ही बघताय समोर आईची मस्त अशी मूर्ती.
कितींदा ऐकले तरीही मनाची भूक भागत नाही. गान श्री गणेशाच खोट मी सांगत नाही. या विघ्नहर्त्या गणेशाशिवाय शुभारंभ होतच नाही. आ, आ, तुझ्या चरणाला स्पर्श आज झाला, तुझ्या चरणाला, स्पर्श आज झाला. पहिले माझे वंदन लाडक्या गणाला, पहिले माझे वंदन लाडक्या गणाला.
बाकी काय जिंकतील तर कशाला मला मध्ये बोट म्हटलं तर?
बोट बोट म्हणते मी.
अगं मावशे, काकांच्या हातावर पाय कसं ठेवाल?
अरे काय सांगू बघा तुम्हाला, आधीच माझं डोकं फिरलं होतं.
हा? डोकं फिरलं होतं? हा? हा? अगं मावशे, काय पण काय बोलते, डोकं तर मला सरळ दिसतंय.
अशी कानात आवाज काढेल माहितीये काय सरळ दिसतंय.
हो काका, तुमची काय गाई गुरं आहेत का?
हा, अरे येड्या, मी कुठं असतो मग?
मथुरेला.
मग मी कशाला उगाच गाई गुरं पाळू? हा, एक म्हैस तेवढी आहे.
कुठं आहे?
ठीक आहे.
हो, अगं चालेल. हो,
तुला कोण म्हैस बोलेल?
काय तुला काय बोलू, तुम्ही बोलता इथे गप्प बसा इथे. आणि हो लवकर घरी चला, नाही तर तो वासुदेवाला ना मला इथं दान द्यायला होईल.
हा, नाही घेतो येतो चल.
हा चला चला लवकर. हो चला म्हणते ना.
अरे मित्रा तू,
मित्रा, आयला किती दिवसात भेटतोय.
अरे पण इतके दिवस तू होतास कुठे?
कुठं म्हणजे येड्या, मी तिकडे असतो मथुरेला.
काय सांगतोस काय?
हा, अरे पण तुला आज यायला उशीर झाला काय?
अरे हो रे.
हा हा
अरे मित्रा, हे बघ, आज मी सकाळी घरातून निघालो ना तर समोर एक घटना घडली होती.
हा, काय घटना घडली?
अरे एका रस्त्याच्या गटारात एक माणूस पडला होता.
आईला गटाने एक माणूस पडला होता.
माणूस पडला होता, सर्व लोक तिथं गोळा झाली आणि त्या गटारात पडला होता ना, त्याला लोक सगळी हसायला लागली रे.
हा हा, हसायला लागली.
त्या लोक खड्ड्यात पडलेल्या माणसाला लोक हसायला लागली.
अरे रे रे जाम. अरे गप बसा ना.
अरे पण मित्रा, मी अजिबात हसलो नाही.
हा, आईला सगळी लोक हसली, अरे तू का नाही हसलास?
अरे मित्रा, त्या गटारात मीच पडलो होतो.
तरी तिच्या माईला तू हसशील कसा? हा, तरी म्हटलं हा सगळी लोक हसली पण हा कसा हसला नाही? माझी माझी आहे माझी आहे.
अरे पण मित्रा, अरे ओळख नाही पाळत, ही हाय तरी कोण?
हा, अरे कोण म्हणजे? अरे हीच माझी त्या माईला म्हातारी दिसली तुला?
आई.
म्हातारी दिसली कोण म्हणजे?
अरे मग कोण आहे ती?
अरे हीच माझी मारी धैर्य बायको माझी.
बहीण. अरे मग कोण आहे ती?
येडा मग तुझी.
ही तुझी बायको? अरे पण तुझ्या बायकोला रीतभात आहे की नाही? अरे तुझा मित्र तुझ्या घरी आला, मग सांग ना लगेच तिला पडायला पाया.
काय हो बाजी बरोबर आहे. अरे माझा हा मित्र आहे माझा, पाया पड त्याच्या.
मग त्याचं काय करू?
काय अरे तू काय करू नको, पाया पड.
काय पाया पडू?
हा.
वाट बघा, मी त्याच्या काय पाया बिया पडणार नाही. हो, तो काय नेहमी नेहमी येईल. एकदा चटक लागली पाया, मी काय पडणार नाही, सांगून ठेवते तुम्हाला.
अगं नवरा सांगतोय तर लगेच पडायचं.
काय
बाया.
हा असा मेला कंटाळलो मी. तू पाया पड आपली.
हा, तुम्ही सांगते ना म्हणून पाया पडते, नाही तुम्ही आयरागरांचे पाया पडत नाही, सांगून ठेवते.
हा हा आयरा गायरा. हा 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 बाय.
काय समजलं ना? गप्प बसा, पाया पडते.
अष्टपुत्र सौभाग्यवती भव. अरे मित्र, अरे वहिनी हसायला लागल्या म्हणजे.
काय काय म्हणाला?
अष्टपुत्र सौभाग्यवती.
यांच्याकडे बघून वाटतंय काय?
अरे मित्रा, अरे वहिनी काय बोलताय?
हो, लग्नाला तीन वर्ष झाली, अजून पाळणा चालत नाही.
अरे मित्रा, वहिनी बोलतायत लग्नाला तीन वर्ष झाली, अजून पाळणा आलाच नाही.
हम्म हलल कसा हात मोडलाय.
अरे मित्रा, हात आता मोडला ना, लग्नाला तीन वर्ष झाली अजून पाळणा आला नाही.
हा
हो भाऊ, जरा सांगा सांगा समजून, जरा मनावर घ्यायला सांगा.
हा सांगतो सांगतो.
काय सांगतो सांगतो काय? हा आता मला सांगणार म्हणजे मला काय माहितच नाही. काय माणूस आहे, सांगतो काय?
अरे पण मित्र असं कसा बोलतोस तू?
काय असा कसा बोलतोय?
अरे लग्नाला तीन वर्ष झाली अजून पाळणा आलाच नाही.
हा? अरे मी म्हणतो कुसवायला पाळणा हवाय कशाला घरात? लग्नाची अडचण काय करायचंय तो? हा लोकांना आपला लोकांचा पाळणा आणून ठेवायचा घरात. कामड्या तुम्हाला तर घरात साधं बारकं पोर नाही, पाळणा काय करायचा आहे?
अरे मग करायला नको काय?
काय?
नवस, एखादा नवस बोलला असता देवळात जाऊन तर.
आली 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 रे माझी आई, आली आली रे माझी आई, आली आली रे माझी आई, आली आली रे माझी आई.
आ, काय बसलो?
अरे वाकड्या, ह्याच्यात पोट आवाज येतोय.
अरे पेंड्या, तुझ्या पोटातलं पेपट पाठी येऊन अडकलं. झोप झोप, चालून बघतो.
चाल.
अरे पेंड्या, जसा चालतोय तसा वाचतोय.
पेंद्या, जरा बस बस.
बसतो.
आता उठ उठ. पेंद्या, जरा परत बस. जा उठ. अरे पेंद्या, बसताना जोरात आणि उठताना हलून भारी लावतेस रे.
तुमच्या जोडीचा पेंद्या कुठं आहे?
अरे काय सांगू तुला, त्या पेंड्यान देवाची मस्करी घालान, देवान त्याच्या मागं पेपट अडकवला.
हा हा कुठं पण गेला कुठं?
माग माग गेला बाथरूम मध्ये वाजवी.
काय सांग, मेल्या बाथरूम मध्ये वाजलं ते केवढ्या जोरात वाजलं. कुठल्या बाथरूम मध्ये गेलाय?
मग जा बस.
त्या माईला आता बघतो लगेच त्याला.
तर मित्रांनो घरी पोचलो काल रात्री एक वाजता. सो खूप उशीर झाला, तरी पण अजून बराच बाकी होता, तरी आम्ही लवकर जरा निघालो, कारण सकाळी आत्याकडे वगैरे पण जायचं होतं, तर त्याच्यामुळे जरा लवकर निघालो. तर मित्रांनो पहिलं स्टार्टिंगला नमन होता आणि त्यानंतरला होता तो वगनाट्य. तर खूप मजा आली, खूप आवडलं मलासुद्धा. तर मित्रांनो ही जरा व्हिडिओ लेट येते, कारण जरा व्हिडिओ एडिटिंगला जरा टाईम लागला, कारण मलासुद्धा जरा बाहेर जायचं होतं, आत्याकडे जायचं होतं, कामं जरा जास्त बरीच कामं होती. सो त्याच्यामुळे जरा व्हिडिओ ही लेट येते. तर मित्रांनो आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आवर्जून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता टाटा बाय बाय, परत भेटूया अशाच कुठल्या तरी नवीन व्हिडिओमध्ये.